वेरूळ खुलताबाद हे जागतिक पर्यटन स्थळ असून देखील सुविधा अभावी पर्यटकांनी पाठ फिरवली आहे. जागतिक दर्जाचे पर्यटन स्थळ कसे असावेत, सुविधा कशा असाव्यात, रोजगार निर्मिती कशी होईल याचे पूर्णपणे नियोजन मी केले आहे. फक्त मला पुढील पाच पुढील पाच वर्षे आमदारकीची संधी द्या, असे आवाहन अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी मतदारांना केले. गंगापूर विधानसभा मतदारसंघात मी भूमिपुत्र विजय अभियानादरम्यान खुलताबाद तालुक्यातील सराई, भडजी, गोळेगाव, वडोदा, शंकरपूर, वाडी घोडेगाव या गावांना अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी वेरूळ कैलास लेणी जगप्रसिद्ध आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी घृष्णेश्वरी महत्त्वाचे ज्योतिर्लिंग असून भद्रा मारुती देवस्थान देखील खुलताबाद तालुक्यात आहे. परंतु राजकीय मंडळींच्या संकुचित मनोवृत्तीमुळे विकास रखडला आहे. या पर्यटन स्थळांना जागतिक दर्जा असून देखील सुविधा अभावी पर्यटकांनी पाठ फिरवली असून आगामी काळात पाच वर्ष मला मतदानरूपी तुमचा आशीर्वाद द्या व पाणा या चिन्हासमोरील बटन दाबा. आगामी पाच वर्षांमध्ये पर्यटन स्थळातील सुखसुविधा यासह रोजगार निर्मितीवर भर देईन. तालुक्यातील तरुणांना यामध्ये प्राधान्य दिले जाईल, असे आवाहन अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी यावेळी मतदारांना केले.
काय करायचं काय नाही हे एवढी नीच वृत्ती आपल्या त्या ठिकाणी भेटली. आणि एक लक्षात घ्या, दोन्ही सहज एक मार्ग विचार करा. जातीवरती मतदान मागतील, फोडाफोडीचं राजकारण करतील, पैसे मागतील. बरं ठीक आहे, पैशाचा विषय आला म्हणून सांगतो तुम्हाला, दोनशे रुपये मतदान घ्यायचे, किती? दोनशे घेतले, दोनशे तीनशे द्यायचे ना, द्यायचे की नाही? आता सुरेश सोनवणे आला, रेट दोन हजार होती, तुमचा फायदा झाला का नाही? खरं का खोटं आहे? खरं का खोटं आहे? दोन हजार दिले ना, चार हजार पण देतील. गाडी लावलं, गाडीतल्या बसलेल्या माणसाला पण पगार देतील. गाडी बी द्या, मध्ये बी बसा, तुम्ही त्यांच्या झेंड्याखाली बसा, मला काही म्हणणं नाही, मी तुमचा मुलगा आहे, मला माहिती आहे घरातले माणसं किती फिरून आले तर वापस आपल्या घरी येणार, त्यामुळे मला काळजी नाही. माझं तर एक म्हणणं आहे, मला यांना फक्त पाडायचं नाही, मी सगळे ते तयारी माझी, ते पडलेलेच आहेत, फक्त पाडायचं नाही, खाली आपले वापस पाठवायचं. यांनी पंधरा वर्षात खूप काळं धन कमवून ठेवलं, टप्प्या लावल्या, कोणाकोणाला लुटलं, किती कंपनीवाल्याला ब्लॅकमेल केलं हे मी सांगतो, किती ठेकेदार इथून तिकडेपर्यंत धरले हे.